नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग आठवा, विषय मराठी, कविता एकोणीसावी, गे मायभूमी. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. कवी कुणाचे पांग फेडू इच्छितो? उत्तर, कवी मातृभूमीचे पांग फेडू इच्छितो. आ. मातृभूमीची आरती करण्याची कवीची साधने कोणती? उत्तर, सूर्य, चंद्र, तारे ही मातृभूमीची आरती करण्याची साधने आहे. ई. कवीच्या जन्माला कुणामुळे अर्थ प्राप्त झाला? उत्तर, कवीच्या जन्माला मातृभूमीमुळे अर्थ प्राप्त झाला. प्रश्न दुसरा, खालील काव्यपंक्तींचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. अ. आणीन आरतीला हे सूर्य चंद्र तारे. उत्तर, दिवे उजळून त्या प्रकाशाने आरती करतात. कवी म्हणतो की सूर्य, चंद्र, तारे हे प्रकाश देणारे दिवे मी तुझ्या आरतीसाठी आणीन. आ. तुझ्या पुढे मी आहे अजून तान्हा. उत्तर, लहान मूल आईच्या दुधावर पोसले जाते, तसाच मीही तुझे लहानगे बाळ आहे, म्हणून तुझा पान्हा माझ्या शब्दात सोड. प्रश्न तिसरा, हे केव्हा घडते ते लिहा. अ. कवीची ललाटरेषा प्रयाग काशी बनते. उत्तर, जेव्हा कवी मातृभूमीची थोडीशी पायधूळ घेतो तेव्हा कवीची ललाटरेषा प्रयाग काशी बनते. आ. कवी मातृभूमीची उत्तम गाणी गाऊ शकतो. उत्तर, कवी मातृभूमीची उत्तम गाणी गाऊ शकतो कारण त्याची वाणी तिच्या दुधाने भिजून गेली आहे. प्रश्न चौथा, खालील अर्थाच्या कवितेतील ओळी शोधून लिहा. अ. माझी भाषा मधुर आणि समृद्ध बनव. उत्तर, शब्दात सोड माझ्या आता हळूच पान्हा. आ. शब्द सामर्थ्य, प्रतिभा सामर्थ्य प्राप्त झाल्याने गाणे गाईन. उत्तर, आई तुझी अशी मी गाईन रोज गाणी. प्रश्न पाचवा, कवितेत आलेले दोन वाक्प्रचार शोधा व त्यांचा वाक्यात उपयोग करा. उत्तर, पांग फेडणे. आई वडिलांचे पांग फेडणे मुलाचे कर्तव्य आहे. दोन. अर्थ येणे. गाण्यामुळे लता मंगेशकरच्या जीवनाला अर्थ आला. कवितेतील यमक जुळणारे शब्द शोधून लिहा. उत्तर, सारे तारे जराशी काशी तान्हा पान्हा गाणी वाणी कशाला आला.
प्रश्न सातवा, स्वमत. अ. कवीने पायधूळ कशाला म्हटले असावे ते स्पष्ट करा. उत्तर, कवी मातृभूमीचे स्मरण करतो आणि ते कवितेतून मांडतो. याला कवीने पायधूळ म्हटलेले असावे. आ. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे या ओळीचा सरळ अर्थ लिहा. उत्तर, हे मातृभूमी, तुझ्या सर्व इच्छा मी पूर्ण करीन. ई. कवितेतून व्यक्त झालेली मातृभूमीविषयीची भावना तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, मातृभूमी आपल्याला घडवते, वाढवते. आई इतकेच मातृभूमीला महत्त्व असते. म्हणून तिच्याकरिता काय वाटेल ते करायला मी सिद्ध आहे. तिच्यामुळे माझे अस्तित्व आहे. मातृभूमीविषयीचे विलक्षण उत्कट प्रेम हा माणसाचा एक लक्षणीय विशेष आहे. मातृभूमीविषयीचा हा अभिमान कवी सुरेश भट यांनी फार वेगळ्या संदर्भात व्यक्त केला आहे.